आहेत. ganpati सगळे रेडी झाले ना आता म्हणजे? जे ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज म्हणजे बाहेरगावी पण आपल्या इकडचे ganpati जातात.
कॅनडा, अमेरिका.
किती बनवता तुम्ही वर्षभरामध्ये?
15 ते 20 हजार मूर्त्या बनवतात.
15 ते 20 हजार मूर्त्या बनवतात. बापरे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, nitasfamilyvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे पेणला. पेणला ganpati बाप्पाचं माहेरघर आहे, तर तिथे पेणला आलेले आहे मी. आपल्या जवळ महाराष्ट्र काय महाराष्ट्राबाहेर किंवा जगभर पेणमधूनच मूर्त्या इथून सप्लाय होतात. म्हणजे ज्या कच्च्या मूर्त्या असतात किंवा तयार केलेल्या पण असतात, तर त्या मूर्त्या इथून सप्लाय होतात. तर बरेच कला केंद्र आहे तिथे आणि आता मी ज्या कला केंद्राला भेट देणार आहे ते आहे कृष्णा कला केंद्र. तर त्या कला केंद्रामध्ये तुम्हाला मी दाखवते की कशा मूर्त्या आहेत, काय रेट आहेत आणि कशा कशा नवीन नवीन डिझाईन आलेल्या आहेत ganpati बाप्पाच्या मूर्तीचे, कसे कसे सजवलेत ganpati बाप्पाला. तर खूप छान वातावरण आहे इथलं, बघू शकता सगळं मस्तपैकी हिरवं हिरवंगार झालं आहे. घरी पण जायचं आहे माहेरी, माझं बरंच सामान आहे तिकडे, तर ते आणायला जायचं आहे. तर येता येता म्हटलं चला, म्हणजे गावाला येतोच आहे, तर म्हटलं पेणला उतरून इथलं पण शूट करून दाखवते गणपतीचा, तुम्हाला कारखाना दाखवते कसे आहेत ते इथले. तर चला मंडळी, मध्ये बरेच कला केंद्र आहेत तिथलं. तर तुम्हाला पहिला इथं दाखवते कृष्णा कला केंद्र. तर मंगेश महादेव पवार यांचं हे कला केंद्र आहे. तर दाखवते तुम्हाला आतमध्ये काय मूर्ती आहेत आणि कशा मूर्ती आहेत. काम चालूच आहे तिकडे अजून. तर चला, इकडे बघू शकता सगळ्या ताई आहेत, बरेच काका आहेत, भाऊ आहेत, सगळेजण मूर्तीचे काम करतात. रंगकाम चालू आहे, मूर्त्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत आणि आता जो काम चालू आहे तो रंगकामाचा आहे, कलरिंगचं काम आहे. मूर्त्या बघू शकता, खूप सुंदर आणि छान सुबक मूर्त्या आहेत. ganpati सगळे रेडी झाले ना आता? म्हणजे सुरुवात कधी होते ganpati म्हणजे तयार करायसाठी?
हो.
तर
अनंत चतुर्थीचे ganpati विसर्जन झाले का लगेच आमचा मुहूर्त चालू होतो लगेच.
म्हणजे लगेच वर्षभर?
लगेच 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 वर्षभर चालू.
अच्छा, वर्षभर चालूच होतं तुमचं म्हणजे तेव्हापासून.
चालू.
मला वाटलं आधी एक 2-3 महिने आधी होत असेल. नाही, अच्छा.
नाही नाही नाही, ते वर्षभर चालू.
आणि कोण तुम्हीच आहेत का इथले मालक?
हो, मी स्वतः बालकृष्ण महादेव पवार.
नाव तुमचं? बाळकृष्ण महादेव पवार. अच्छा. आणि कधीपासून काम म्हणजे कधीपासून कला केंद्र चालू आहे तुमचं इथे?
आमच्या वडिलोपार्जित आहे जवळ जवळजवळ 40 एक वर्ष झाली.
वडिलोपार्जित आहे. किती वर्ष झाली? 40 वर्ष काम चालू आहे तुमचं. अरे बापरे, भरपूर जुनं आहे म्हणजे कला केंद्र आहे.
हां.
आणि बघू शकता मूर्त्या खूप आहेत आणि वरती पण तेवढ्याच आहेत, वरती पण दाखवते. आता या तयार होत आहेत, तयार केलेल्या वेगळ्या असतील ना?
हो हो, आहेत, फेटा धोतरवाले पण आहेत.
अच्छा, फेटा धोतर वगैरे तयार करून त्या वेगळ्या मूर्त्या आहेत. बरेच जण काम करतात, बघू शकता तुम्ही इथे. कसं घ्यायचं मूर्ती? सिंगल मिळू शकते की होलसेलमध्येच घ्यायला लागतात?
होलसेल जास्त.
होलसेलच आहेत का? अच्छा,
फक्त आमच्या इथल्या जवळ जे असतात ते सिंगल घेतात ते.
जवळचे असतात ते सिंगल घेतात, कारण एवढे लांब नाही कोण घेऊन जाऊ शकत.
हां हां हां.
बरोबर आहे. आणि हा एकच तुमचा कला केंद्र आहे की मुंबईला वगैरे आहे दुसरीकडे कुठे?
मुंबईला नाही, साईडला दुसरे आहेत गोडाऊन. हां हां हां.
बाजूला आहेत म्हणजे म्हणजे मुंबईला वगैरे नाही आहे. अच्छा, जर ऑर्डर, अच्छा, ऑर्डर वगैरे करायची असली इथे यावंच लागेल ना?
नाही, मुंबई सगळे व्यापारी आहेत सगळे. हां, ऑर्डर द्या.
इकडे यावे लागेल ना म्हणजे?
हो हो हो.
अच्छा,
म्हणजे डिस्प्ले लावलेला असतो ना, ते बघून मग हे करावं लागतं.
हां हां. आणि यांचा नंबर पण देते, जर कोण तुम्हाला ऑर्डर करायची असेल यांच्याकडून ganpati. आणि होलसेलमध्ये म्हणजे बाहेर जेवढे लांबचे ganpati आहेत ते होलसेलमध्ये मिळतात, सिंगल मिळत नाही.
एक्सपोर्ट पण होतात ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज,
अरे बापरे, म्हणजे ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज, म्हणजे बाहेरगावी पण आपल्या इकडचे ganpati जातात.
Canada, Malaysia,
कुठे अजून?
Canada, Malaysia, Dubai.
अरे बापरे, म्हणजे भरपूर ठिकाणी, म्हणजे पूर्ण जगभर यांचे ganpati जातात इथून.
बरोबर. जग.
बघू शकता, खूप मस्त आणि छान सुबक मूर्त्या केलेल्या आहेत त्यांनी. आणि ताई पण खूप छान सजवत आहेत. ताई, नाव काय तुमचं?
चंदा पेंटर.
कधीपासून रंग तुम्ही करताय?
5 वर्ष.
5 वर्ष झाली. आणि ताई, तुमचं नाव काय?
नाजुका शेडगे.
नाजुका.
शेडगे.
तुम्ही कधीपासून कलरिंग करता?
5 वर्ष.
5 वर्ष झाली. अच्छा. काका, तुम्ही नाव काय तुमचं?
दगडू पाटील.
अच्छा, तुम्ही तर भरपूर जुने दिसताय. <laughs> तुम्हाला बघून असं वाटतं की खूप जुनं काम करताय तुम्ही. <laughs> जुने आहेत, जुने आहेत, बरोबर.
जुने आहेत ते.
आणि बघू शकता कलरिंगचं काम चालू आहे. वरती वरती मूर्त्या रेडी झालेल्या आहेत का?
हो, वरती पण आहे. हे डोळ्याची आखणी करतो.
अच्छा अच्छा, मेन जे डोळे आहे, डोळ्यांची आखणी आहे दादा करतात.
डोळे जे मेन असतात ते
दादा, नाव काय तुमचं?
प्रफुल आंबेकर.
अच्छा, खूप मस्त मूर्त्या सजवतात, बघू शकता तुम्ही.
हे आता वरती तुम्हाला लाईट भरपूर जाते इथं.
हां, लाईटीचा प्रॉब्लेम आहे ते. <laughs> त्याच्यामुळे बरंच वेळ काम थांबतो असं.
हा, लाईट सतत सतत
गावाला तेच प्रॉब्लेम असतो लाईटीचं.
लाईट.
वरती पण आहे, दाखवते तुला. ॲक्च्युली लाईट गेले त्याच्यामुळे थोडा काळोख दिसते. पण हे सगळ्या पॅकिंगच्या ज्या मूर्त्या आहेत त्या ऑर्डरच्या आहेत का?
हो, सगळं.
म्हणजे ऑर्डरच्या आहेत त्या, गेलेल्या आहेत बहुतेक मूर्त्या ऑर्डरनी. ह्या ज्या प्लास्टिक टाकलेल्या आहेत त्या सगळ्या ऑर्डरच्या असतील ना?
ऑर्डर ऑर्डर तेव्हा असे फक्त सगळ्या सगळ्या ऑर्डर आता भरपूर.
आणि या पण सगळ्या ऑर्डरच्या आहेत. खूप मूर्त्या आहेत, भरपूर मूर्त्या आहेत. आणि मोठ्या मूर्त्या पण बनवता काही अशा छोट्याच असतात?
मोठे पण 10-12 फुटाच्या मूर्त्या वेस्ट इंडिजला गेल्या.
अरे बापरे, 10-12 फुटाच्या वेस्ट इंडिजलाच गेल्यात मूर्त्या. म्हणजे गेल्या, अर्ध्या मूर्त्या गेल्या पण काय तुमच्या?
हो, गेल्या.
अर्ध्या गेल्या पण मूर्त्या. लाईट नाही त्याच्यामुळे व्यवस्थित बाप्पा दिसत नाही. <laughs> पण खूप सुंदर बाप्पा आहे तिथले. पेणच्या मूर्त्या म्हणजे एकदम रेखीव आणि सुंदर, सुबक, खूप सुंदर मूर्त्या असतात तिथल्या.
हे बघा असे ड्रेप अशा बघा.
डेकोरेशन पण तुम्हीच करून देता का?
हो हो
हे बघा, धोतर आणि लेस, पंचा वगैरे आणि फेट आहे ना, सगळं सजवून पण मिळतं.
हो हो, फेटा सजून
आणि म्हणजे काय रेट आहेत म्हणजे असं घ्यायला गेलो तर? सगळं सजवलेलं आहे
सजवलेला आहे. हा 2,500-3 हजार पर्यंत जातो असा.
असं. आणि नॉर्मल 2.25 फुटाची मूर्ती कितीला जाते साधी मूर्ती?
साधी मूर्ती 2.25 फुटाची 2500 पर्यंत जाते.
2500पर्यंत. ओके. आणि सजवून मग थोडे पैसे वाढतात.
तर हां, जरा जास्त रेट.
हां, जास्त रेट पडतात, बरोबर.
अजून आहे इकडे. ह्या ह्यांच्याशी बोला तुम्ही.
अजून, अरे बापरे, अजून वरती पण आहे का?
हां,
भरपूर आहे. <laughs> इकडे पण आहे, जिकडे जागा मिळेल तिकडे चालूच आहे. इथे पण काम चालूच आहे. बापरे, भरपूर मोठं आहे.
नाही भरपूर आहे इकडं.
हे यांचं घर आहे. हा, घरामध्ये ठेवलेत मूर्त्या.
हे बघा, हा बघता.
भाऊंचं घर आहे. आणि इकडे सजावट केलेल्या मूर्त्या खूप छान आणि सुंदर. मेन म्हणजे ना ganpati बाप्पाचे डोळे सुंदर असतील ना, तर बाप्पा एकदम असा सुंदर दिसतो. सजवण्याची पण गरज नाही, मेन डोळे सुंदर पाहिजेत. आणि सुंदर मूर्त्या, असा चेहरा एकदम रेखीव आहे, बघू शकता. खूप सुंदर मूर्त्या केलेल्या आहेत.
या आमच्या आई ह्या पण पहिले काम करायच्या.
अच्छा, तुमच्या आई आहेत का?
हां,
नमस्कार. <laughs> तुम्ही पण करायच्यात का?
पहिले.
आम्ही पण पहिले करतो, आता नाही, आता सुनबाई करतात आणि मुलं करतात ना.
अच्छा, म्हणजे हे सजवण्याचं काम वगैरे छान सजवलंय, मस्त वाटतंय.
सुनबाई करते, सुनबाई. हा, लाईट नाही गेली वर, ती लाईट ना, ती लाईट
ॲक्च्युली लाईट थोडी अशी म्हणजे उजेडात पाहिजे. लाईटीमुळे थोडा कमी कलर वगैरे, कलर वगैरे खूप सुंदर आहेत. आणि धोतर वगैरे बघू शकताय बघा, खूप मस्त धोतर बनवलेत.
पहिला बटन.
मूर्त्या खूप सुंदर आहेत. म्हणजे चेहरा जो असतो ना गणपतीचा, तो खूप सुंदर पाहिजे. तर मग गॅलरीमध्ये पण आहेत. बापरे, घर मोठं आहे खूप तुमचं.
हा,
<laughs> इकडे पण गॅलरीत काम चालू आहे, बघू शकता. इकडे पण बऱ्याच ताई आहेत.
काय मी जातो का?
इथे काहीतरी डेकोरेशनचं काम चालू आहे का? डायमंड लावत आहेत.
हा, डायमंड
अच्छा, मस्त, छान. नमस्कार. <laughs> काय नाव तुमचं ताई?
मनस्वी पवार.
मनस्वी पवार.
त्यामध्ये.
म्हणजे तुम्ही सुनबाई इथल्या. <laughs> आडनावानं ओळखलं. <laughs> आणि ताई तुमचं नाव काय?
माझं नाव हर्षदा कुकडे.
अच्छा, हे बघा, तुम्ही काय धोतर, अरे वा, धोतर बनवताय. तर धोतरचं काम चालू आहे इकडे. मस्त मस्त, खूप सुंदर मूर्त्या आहेत भरपूर आहे आणि भरपूर ठिकाणी ठेवले. ॲक्च्युली त्यांचं घर एवढं मोठं आहे ना, खूप ठिकाणी मूर्ती आहेत आणि भरपूर बघू शकता डेकोरेशन सगळं सामान आणता कुठून आहे सगळं? मुंबईवरून का
नाही, पेणमधूनच घेतो.
पेणमधूनच घेता का? पेणमध्ये मिळतं सगळं?
हा, सगळं मिळतं.
अच्छा, कारण हे कसं मला वाटलं मुंबईला कसं स्वस्त मिळतं ना जास्त.
नाही, आता पेणला पण आता दुकानं तशीच होलसेलची झाली आहेत ना.
अच्छा, मग तुम्हाला होलसेल जास्त घेत असेल, जास्त क्वांटिटीमध्ये घेत असेल तुम्हाला होलसेल देत असेल ते, बरोबर.
हा, होलसेल होलसेलमध्ये.
एवढ्या लांब जा ये, त्याच्यामध्ये खर्च जास्त होतो.
हा, वेळ नाही, वेळ पण जातो आम्हाला, आता वेळ नसतो मेन म्हणजे.
हां, वेळ पण जातो. हां, वेळ नसतो.
अख्खा दिवस घालवायला वेळ नसतो ना मग इथे.
हां, बरोबर बरोबर. खूप सामान आहे, भरपूर सामान आहे. बघू शकता किती सामान आहे. हे सगळं डेकोरेशनचंच सामान पडलं आहे यांच्या इथे.
हो हो, सगळं.
मस्त मस्त, खूप छान सुंदर का छान काम करते आणि खूप सुंदर मूर्ती आहे इथे. चला, अच्छा, तिकडे पण कारखाना आहे का समोर?
हा, तो तो
समोर पण एक कारखाना आहे आणि वातावरण बघू शकता किती मस्त हिरवळगार छान वाटतं इथे. घर पण छान आहे तुमचं, ganpati bappa पण छान आहेत ते.
सगळे ganpati बाप्पाची कृपा आहे.
हो, ते तर आहेच.
बाप्पाची कृपा आहे सगळी.
<laughs>
अजून वरती पण आहे तो टेरेस वरती बघायला.
आहेत का वरती पण? टेरेसवर पण आहेत का? अरे बापरे, चला चला, इथे पण भरपूर आहेत, खूप आहेत.
लाईट गेली लाईट.
लाईट गेली ना त्याच्यामुळे सगळं प्रॉब्लेम झाला आहे. खूपच आहेत मूर्त्या इकडे. हा टेरेस आहे, पूर्ण पॅक आहे आणि मूर्त्या ॲक्च्युली लाईट गेली त्याच्यामुळे वांद्याच्या मूर्त्या अजून तुम्हाला छान बघायला मिळाल्या असत्या.
पॅक आहे.
हे बघू शकता, हे सगळ्या गेलेल्या आहेत म्हणजे ना, ह्या सगळ्या बुकिंगच्या मूर्त्या आहेत.
हो, बुकिंग झालं. आता हे एंडिंगला
म्हणजे जेवढे जेवढे प्लास्टिक टाकले ते सगळ्या मूर्त्या बुकिंगच्या. जेवढ्या मूर्त्या म्हणजे जवळ किती किती बनवता तुम्ही वर्षभरामध्ये?
15 ते 20 हजार मूर्त्या बनवतो.
15 ते 20 हजार मूर्त्या बनवतात. बापरे, खूप मूर्त्या बनवता. म्हणजे घरच एवढा मोठा आहे आणि किती आईस पैस आहे जागा आणि त्यात एवढ्या मूर्त्या सगळ्या ठेवल्यात. बापरे, कारखान्याची वेगळी गरजच नाही. मस्त आहे, छान एकदम. टेरेसपासून जवळजवळ 4 माळे पूर्ण भरले, 4 ठिकाणी मूर्त्या आहेत. बघू शकता, खूप मूर्त्या आहेत. 15-20 हजार मूर्त्या, खूप जास्त झाल्या मूर्त्या. प्रत्येकाचं काम वेगळे आहे. कोण गोल्डनचं म्हणजे कलरिंग करतं, कोण नॉर्मल कलर वेगळे आहेत, डोळ्यांचं काम ते दादा करतात.
हे बॉडी शेडिंग करतात.
असं प्रत्येकाचं काम वाटून दिलेलं आहे. <laughs> अच्छा, हे बॉडी शेडिंग करतात आणि ते तिकडे पण कलर चालू आहे.
हे बॉडी शेडिंग करतात इकडे.
खूप जण आहेत म्हणजे कामाला पण भरपूर माणसं आहेत.
हो,
आणि त्या म्हणजे जवळजवळ तुमच्या सगळ्या रेडी झाल्यात.
रेडी झाले.
अच्छा, म्हणजे मी मूर्त्या तुम्ही मला वाटते उन्हातच रेडी करत असाल सगळ्या.
आता हे एंडिंगला. हो,
आणि ह्या सगळ्या प्लास्टर पॅरिसच्या मूर्त्या आहेत की अजून मातीच्या पण मिळतात का?
शाडू मातीचे म्हणा. शाडू लगदा पेपर ते ह्याच्यावर.
अच्छा, मातीच्या पण मिळतात, पेपरच्या पण मिळतात का?
हां, म्हणजे लगदा बोलतात त्याला.
पेपर कसलं म्हणजे पेपरचं लगदा बनवून त्याची मूर्ती बनवतात.
हां हां हां
अच्छा, छान आहे. आता ह्या मूर्त्या फक्त तुमचं इकडचं कलरिंगच बाकी आहे, म्हणजे बहुतेक तर झालेलेच आहेत.
झालं.
आता या मूर्त्या फक्त त्या कोणाकडे जातील? ज्या सेलर आहेत पुणा, मुंबई, आणि जे सेलर आहेत त्यांच्याकडे जाते.
पुणा, मुंबई इकडे नाशिक त्यांच्याकडे.
हां, ज्यांच्याकडे जे लोक सेल करतात ज्या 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 ठिकाणी, त्यांच्याकडे या मूर्त्या सगळ्या आता डिलिव्हरी होतील. बहुतेक सगळ्या ऑर्डरच्याच आहेत आणि जवळपासच्या असतात ते सिंगल सिंगल घेतात, लांबच्या असतात ते बहुतेक सिंगल नाही घेत, कारण एवढा पॉसिबल होत नाही एवढं लांब घेऊन जाणं.
चालेल. हां,
तर खूप छान मूर्ती आहे आणि खूप छान कारखाना आहे तुमचा, मस्त छान आवडला आम्हाला. तर जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल, ऑर्डर द्यायची, जर सेल करायचे असेल तर नक्की या कला केंद्राला भेट द्या तुम्ही. तर चला भाऊ, नमस्कार आणि thank you माहिती दिल्याबद्दल, एवढा तुमचा वेळ मला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चालेल.
गणपतीचे कारखाने आहेत जिकडे तिकडे, आता बघू शकता सगळीकडे कारखानेच आहेत. बघा इथे पण अजून एक कला केंद्र आहे, बघू शकता इथे पण सुंदर मूर्त्या सजवत आहेत, मस्त.
इथे बघू शकता, इथे पण एक कला केंद्र आहे. नाव काय ताई तुमचं कला केंद्राचं? इथलं
समर्थ.
कला केंद्राचं नाव काय? समर्थ, श्री समर्थ कला केंद्र. अरे वा, मस्त. इथे पण बघू शकता मस्त बाप्पाला सुंदर सजवत आहेत. बघू शकता धोतर आणि पंचा वगैरे एकाच रंगाचा, पिंक कलरचा वेगळाच रंग आहे. बघू शकता खूप सुंदर ताई सजवत आहेत. आणि इथे पेंटिंग करतायत. बऱ्याच ताई आहेत इथे काम करायला. बाप्पाच्या मूर्त्या पण बघू शकता, एकदम सुरेख आहेत, सुंदर मूर्त्या आहेत. अच्छा, नाव काय तुमचं?
प्रकाश पारंगे.
सुभाष पारंगे, प्रकाश, सॉरी प्रकाश पारंगे यांचं आहे.
प्रकाश.
किती वर्षापासून करता इथे?
1992 सालापासून.
1992 सालापासून. अच्छा, किती वर्षभरामध्ये किती मूर्त्या बनवता?
8,000, 10,000.
8,000 ते 10,000 मूर्त्या वर्षभरामध्ये बनवतात होत आहेत. आणि एवढ्याच आहेत का अजून असतील ना? वरती पण असतील, वरती पण असतील, पलीकडे आहेत.
पलीकडे आहे.
इकडे ही बघू शकता मूर्ती खूप सुंदर आहे, छान मूर्ती बनवली बघा. बऱ्याच ताई आहेत इकडे रंगकाम करायला.
2 फुटापर्यंत आहे.
अच्छा, मातीच्या मूर्त्या आहेत, सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत. अरे बापरे, या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. मला वाटलं प्लास्टर ऑफ पॅरिस आहेत का नाही. या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. ही पण मातीची मूर्ती आहे.
ही काष्टाची आहे.
नाही, POP.
अच्छा, थोडेफार POPचे आहेत, पण बहुतेक तर मातीच्या मूर्ती आहेत. बघू शकता. आणि वाटत पण एकदम सुंदर आहेत, खूप रेखीव मूर्त्या केलेल्या आहेत. हे बघ, इकडे पण यांचा कारखाना आहे, जे समोर आता बघितलं. <laughs> मस्त काम चालू आहे. <laughs> हे बघा.
हे पॉलिश.
अच्छा, हे पॉलिशिंगचं काम चालू आहे.
इथे जोडकाम.
आणि इकडे कसलं, हे कसलं काम करतायत?
हे आता फिनिशिंग
बऱ्याच मंडळी इकडे पण
इकडे फिनिशिंग, तिकडे माती काम.
फिनिशिंग. अच्छा, तिकडे मातीकाम चालू आहे काय?
हां हां
बघू नका तिकडे. बापरे, खूप मूर्ती आहे तिकडे आणि भरपूर आहेत. बापरे, हे बघू शकता, या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. ओल्या आहेत ना या, आत्ताच बनवल्यात. हे बघा, इकडे मातीच्या मूर्तीचं काम चालू आहे. कशा मूर्त्या बनतात बघू शकता. हे असे साच्यामध्ये बनवतात का? साचे असतात ना याच्यामध्ये? अच्छा, साचे असतात, याच्यामध्ये माती भरून नंतर मग ganpati bappa तयार केले जातात. आणि अशा मूर्त्या असतात आणि नंतर मग त्याला फिनिशिंग, बरेच काम असतात. जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही, खूप कठीण काम असतं. हे बघू शकता, बारीक बारीक काम असतं सगळ्या गोष्टीचं.
बोले.
ओल्या आहेत, दिसतात ते ओल्या अशा, म्हणजे कलर थोडासा लाईट एकदम डार्क आहे, म्हणजे ओल्याच आहेत मूर्त्या या.
जोडकाम.
जोडकाम, अच्छा, यांचं जोडकाम चालू आहे. आणि इकडे या ताई कलरिंग करतायत आणि यांचं फिनिशिंगचं काम चालू आहे ना. या दोघी ताई फिनिशिंग करतायत. <laughs> लाजतायत त्या. <laughs> माझं नाव nitapatil आहे, चॅनलचं नाव नीता फॅमिली व्लॉग आहे. हे काय करतात? कलरिंग, बॉडी फिनिशिंग,
हा सफेदा सफेदा मार त्याला.
सफेदा.
रील बील बनवता का नाही?
घरोघरी मूर्ती आहेत ॲक्च्युली, बघू शकताय प्रत्येकाच्या घरात जशी जशी जाते तशी जशी सगळ्यांच्या घरोघरी मूर्त्याच आहेत गणपती बाप्पाच्या. बघू शकता समोरच तलाव आहे मोठा. तलावाचं नाव काय या? कासार तलाव आहे. कासार तलावाच्या समोरच इकडे गल्ली आहे, तर तिकडे सगळे गणपतीचे तुम्हाला कारखाने पाहायला मिळतील. कला केंद्र आहेत भरपूर. तर इथे तुम्ही बघितले असेल खूप छान आणि मस्त मूर्त्या होत्या. तर आता हा ब्लॉग मी आता एंड करते आणि आता मी निघते गावाला जायला. तर मूर्त्या खूप छान होत्या, सुंदर मूर्त्या होत्या, खूप सुंदर मूर्त्या. पण काय होतं, लाईट गेलेलं होतं, जे काय होतं थोडंफार लाईट ते जनरेटरवर होतं, त्याच्यामुळे काही जास्त असं प्रॉपर दिसत नव्हतं कलरिंग वगैरे. पण खूप सुंदर आणि छान सुबक मूर्त्या आहेत. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनला देते आणि स्क्रीनवर पण दाखवते की काय नंबर आहे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी येऊन ऑर्डर करू शकता. कृष्ण कला केंद्रामध्ये खूप छान मूर्त्या आहेत आणि आजूबाजूला पण ज्या काही मूर्त्या आहेत त्या पण खूप सुंदर मूर्त्या आहेत. बाजूला सगळीकडेच काम चालू आहे. आणि पहिल्यांदा ॲक्च्युली मी आली पेणला, म्हणजे पेणला तर मी नेहमीच येते. पेणला जवळजवळ वर्षभर मी ITIसाठी येत होती. माझं ब्युटी पार्लरचं मी ITI केलेला, त्यावेळी मी एक वर्षभर मी पेणला येत होती आणि पेण चांगला परिचयातला आहे माझा. पण या एरियामध्ये कधी आली नव्हती मी. हा एरिया वेगळा आहे, म्हणजे मी फक्त बाजारपेठ आणि माझा ITI एवढ्या डिस्टन्समध्येच असायची. तर बाकीचे एवढे काही सगळे रोड मला माहिती नाही आहेत. पण रिक्षाने आली डायरेक्ट व्यवस्थित अगदी इथे त्या कला केंद्राजवळच मला सोडली मस्त. तर आजचा हा माझा गणपती बाप्पाचा पेणमधल्या गणपती बाप्पाचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.